नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं स्वागत आहे AB Marathi News मध्ये. लोकसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं होतं आणि अ, मतदान जे आहे ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. सात तारखेला सोलापूर लोकसभेसाठी मतदान होतंय. आज हा व्हिडिओ जेव्हा शूट करतोय तेव्हा तीन तारीख आहे. तीन ते चार दिवस शिल्लक आहेत मतदानाला. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून अ, राम सातपुते आणि काँग्रेसकडून प्रणिती शिंदे उमेदवार आहेत. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे, प्रचाराचा वेग वाढलेला आहे आणि अ, जे काही वरिष्ठ नेते आहेत अ, त्या सगळ्यांच्या सभा ज्या आहेत त्या सोलापूरमध्ये झालेल्या आहेत. मात्र निवडणुकीच्या प्रक्रियेतला सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो मतदार नागरिक. लोक काय म्हणतायत, लोकांचा कौल कोणाकडे आहे, लोकांचा मूड काय आहे, हे जाणून घेण्यासाठी सध्या मी अ, पंढरपूर तालुक्यातील पुळूज या गावामध्ये आहे. आज आठवडा बाजार आहे. काय लोकांदरी लोकांचा कौल आहे जाणून घेऊया. नमस्कार. काय पोळा आला काय? दोरकांड नडतुडीला कुठलं?
पुळजवाडी.
पलीकडलं गाव पुळूजवाडी.
हां हां
ही काय ही मिळून गाव आहे ती काय पुळूज पुळूजवाडी ग्रामपंचायत एकच असेल की आहे का नाही?
हां पुळूज खाली वाडी आहे. हां हम्म. नाही ना,
कसं चाललंय इकडलं निवडणुकीचं?
आता का निवडणुकीचं होय, काय कसं आता काय कसं असेल ते असेल होय, मग काय
हा कसं असेल तसं असेल. बर, ती मोदी बरं वाटतं का ही काँग्रेस बरं वाटतंय?
तसं काय सांगू शकत नसतं माणूस.
सांगू शकत नाही. बरं, जमीन तुम्हाला तीन एकर ऊस असेल?
कोणाला? तीन एकर. हां.
ऊस. बर, नमस्कार. काय म्हणतं इकडलं राजकारण?
मी इथला नाही.
मग चळ्यात आहे तुम्ही? अहो इकडे या मग तर. नकोच का? नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते वातावरण इकडलं?
वातावरण अं, कसं आहे माहीत आहे, ही धनंजय महाडिक यांचं गाव आहे.
बरोबर.
मग अं, इथं जी काय सांगेल ती ती होतंय.
हम्म हम्म हम्म. महाडिक सांगेल ते होणार.
आज चाळीस वर्ष झालं ग्रामपंचायत त्यांची आहे.
महाडिकांचे, बरोबर.
हां, सोसायटी त्यांची आहे, भीमा कारखाना त्यांचा आहे.
हम्म हम्म बर.
मग अं, आम्ही सर्व म्हणजे त्यांच्या पक्षातनंच ते म्हणजे भाजपकडूनच आम्ही भाजपलाच मत टाकतोय.
ते ब- भीमाचे व्हाईस चेअरमन ते प्रणित शिंदेला पाठिंबा दिला की त्यांनी.
कुणी जी कसं आहे लोकशाही आहे.
बर.
मी जरी आता मन म्हणलो मुन्ना साहेबाच्या पाठीमागं आहे कसं म्हणलो, तसं दुसरा एखादा म्हणजे लोकशाहीने कुठं कोण जाईल काय सांगता येत नाही.
हा हा हा.
तसं अधिकार दिला.
लोकशाहीने आपला अधिकार दिलाय होय.
बरोबर आहे.
काय होईल या वेळेत लोकशाहीचं काय होईल?
लोकशाही पंजा.
पंजा कसं काय?
हम्म. म्हणतील सगळे म्हणून म्हणतोय आम्ही पण.
सगळे म्हणते ते अरे महाडिकांचं गाव आहे की, तर महाडिक बीजेपी मध्ये येत.
हा, सगळे म्हणते म्हणून आम्ही म्हणतोय.
काय काय काय
माडकाचं गाव असं.
महाडिकाच्या गावाचा काय विषय आहे? ज्याला त्याला लोकशाहीचा अधिकार आहे, ज्याच्या त्याच्या इच्छेनं हा विषय आहे.
बरोबर, बरोबर बरोबर.
काय निर्धार पक्का, काय चारशे पार मोदी बाहेर, निर्धार पक्का.
हा हा हा
इथं हाताचा पंजा चालणार.
हाताचा पंजा चालणार.
हा, चालणार.
बर, भाजप का नको वाटायला लागले तुम्हाला?
कुणाला काय दिलंय स्वस्त भाजपनं?
बर
काय दिलंय स्वस्त काय भाजपनं?
बर.
लुटून खाल्ला महाराष्ट्र.
लुटून खाल्ला.
हा, लुटून खाल्ला महाराष्ट्र त्यानं.
बर,
माणूस शेवटाला मेला तर पण त्याचं सामान घेताना त्याला सुद्धा जीएसटी लावली आहे.
हा,
काय काय म्हणताय?
जीएसटी लावली.
माणूस मेल्यावर शेवटाला नेताना
मेल्यावर सुद्धा त्या
हम्म.
त्या सामानावर सुद्धा जीएसटी लावली आहे.
सामानावर सुद्धा जीएसटी लावली ह्या मोदीनं. मैताच्या सामानावर सुद्धा जीएसटी द्यावं लागते.
दहा रुपयाची तांबाखू पुडी जरी घेतली शेतकऱ्यानं
हा.
एक रुपयाचं चॉकलेट
हम्म.
त्याला रोज दोन रुपये टॅक्स आहे का पुडीला.
जर घेतलं तरी त्याला लेकराच्या ह्याला जीएसटी लावली आहे.
थांबूया पुढेला पण जीएसटी.
तांबाखू पुडीला सुद्धा दोन रुपये टॅक्स आहे आणि शेतकऱ्याला दिवसातनं दोन पुड्या लागते, ते सकाळी एक आणि संध्याकाळी एक. रोजचं शेतकऱ्याचे पैसे किती झालं?
आणि रातपाळी असल्यावर तर चारच लागते त्या मग.
चार लागते. तर मग ह्याच्यावर सुद्धा जीएसटी आहे म्हणल्यावर शेतकऱ्याला काहीच केलं नाही मोदीनं.
तर फक्त प्रणितीताई शिंदेच, दुसरं हा प्रणितीताई शिंदेच.
प्रणिता शिंदे.
दोन लाख
बर,
कणकर तरुण मुलगी आहे, काय धडाडीची कार्यकर्ता आहे ती, सुट्टीच नाही.
मतांना निवडून येते. तुम्ही कुठं पण नोंद करा, पुन्हा माझी मुलाखत घ्यायला चार जूनला मला बोलवा. दोन लाख दोन लाख दोन लाख.
सुट्टी नाही.
हा, सुट्टी नाही पंजाच्या हातातनं.
पंजा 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 म्हणते ती. ओ जाऊ द्या, हळून जाऊ द्या ह्यांना. या. ओ नमस्कार.
नमस्कार.
काय थोडं साईडला घ्या, बोलूया.
बोला, सांगा.
काय चाललंय निवडणुकीचं गावात वातावरण?
बीजेपीच आहे.
बीजेपीचं आहे का? बीजेपीचं काय?
काय काय कमी केलंय बीजेपी?
बर
रस्ते, सगळ्या सुविधा सगळं केलेलं आहे.
बर बर बर.
बीजेपीच वातावरण.
महाडिक म्हणतात म्हणून का तुम्ही मोदींसाठी?
नाही नाही, महाडिक म्हणतेत म्हणून
महाडिक म्हणतात म्हणून. बर. ते व्हाईस चेअरमन तुमच्या भीमा कारखान्याची, त्यांनी प्रणिती शिंदेला पाठिंबा दिला, काय फरक पडेल काय?
काय सुद्धा फरक पडत नाही.
काय फरक पडायचा नाही.
नाही ना.
बर, ठीक आहे. अजून काय लोक आपल्या सोबत आहेत? मतदान आलं का नाही तुला?
काय ना बाबा, नाही.
नाही आलं आज. चला बघू लोक काय म्हणतात. बाजार आठवडे. नमस्कार, काय नाव तुमचं?
दीपक शिंदे.
दीपक शिंदे. इथलेच का? इथलेच का?
होय
बरं, दोन मिनिट थांबा, पळा लागला लगेच, गडबड आहे
होय, जायचं गडबड आहे मला.
भीमराव भीमराव मुलाखत घ्या.
काका.
कोणाला मतदान टाकायचं इथं काय चर्चा
नाही नाही नाही, तुम्ही थांबा, असं करू नका, जरा बोलतो माझी मी निवांत.
हम्म.
काय नाव तुमचं?
माझं नाव शामराव गोविंद पांढरे.
बर, काय बघताय का ही निवडणूक आली ती?
हा, मग
कोण कोण उभा आहे कळालं का?
त्या कळत नाही तुम्ही आहे
बरं, असू द्या की. मोदी कसं वाटते?
चांगलं चांगलं
मोदी चांगला आहे. काय काय दिलं मोदीनं?
मग हा, मग.
हा, बरं ठीक आहे, असू द्या. या इकडं, वायरच अडथळा होतोय. नमस्कार, या थोडं इकडं,
हो
थोडं साईडला. काय नाव तुमचं?
मधने.
तिथलंच का?
हा, इथलंच.
काय राजकारणात काय चाललंय वातावरण गावात?
हा, राजकारणाला आपल्या आपण एखादा हाल्या घ्यायचा, मसर लावायचं काम करायचं, ते आपल्याला काय पुरवणार आहे ते?
पुरवत नाही ती कोण?
हा, आणि मग आपल्या आपण कष्ट करून खाणार आहे. मोदी झाला त्याच्या घरी, काँग्रेस झाला त्याच्या घरी, आपल्या आपण कष्ट करून मरायचं आहे.
आल्या का पंजाला मत टाकायचं अड्या बोकायच्या काय तर बोलत
पंजाला एक नंबरने मतदान करायचं बघा.
पंजाला
बसतोय.
पंजाला एक नंबरने मतदान.
ही म्हणतात म्हणून म्हणताय काय?
मग मनान ठरव की.
नाही नाही नाही, आमच्या पुळजवाडीला पूर्ण पंजा.
पूर्ण पंजा.
पूर्ण पंजा.
पलीकडे पुढे या, पुढे या.
हा, पूर्ण पंजा.
पुळूजवाडी ही गावाची आसपास गावाची आहे ती समजा पंजा मिळणार बघा इकडं.
हा बर. कसं काय पंजा मिळेल?
आम्हाला ती काय मोदीचं काय नाही तर काय म्हणजे त्यांना मला समजा येडे विचार करणार आहे ती, पहिल्यासारखं राहिलं नाही आता.
काय नाही म्हणजे कसं? गरिबी हटवली म्हणतात की देशातली,
काय काय ना सुद्धा नाही, गरिबी जर उलटी जास्ती चालली
काय नाही, गरीब आहे
गरीब जास्त चढली.
चालली.
ते राम सातपुते उमेदवार आहे, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
एक नंबर आम्हाला तसलं काय नाही हो, बाकी काय आम्हाला फक्त एकाच माणसात तेवढे आहे, मोदी साहेब.
कुठल्या? मोदी. मग यावेळेस गावात काय कमळ चाललं का हात?
तेवढा हात हाताच नाही, हाताचा नाद करायचा म्हणून समजा
हाताचा नाद करायचा नाही,
करायचा.
हाताचा नाद करायचा. मग हाताला लीड जायला म्हणताय काय?
हा एक नंबर ना.
एक नंबर लिहा.
इकडे या जरा,
काय बाजार बाजार
पुढे या, पुढे या. ही शिवसेनेच आहे की कुठल्या शिवसेनेच आहे?
पण हे नाही नाही शंकराच आहे.
शंकराचा हा
शंकराच आहे काय?
हा भले
बर
बोलेला आहे.
हर हर महादेव.
बर, काय मोदी बद्दल काय वाटतंय?
हे मोदी.
काय वातावरण
काय वातावरण नळीच आहे मी, नळी तालुका पंढरपूर.
तिथलं पलीकडलं? हा.
हा
काय होईल गावाकडून, कसं होईल?
हा आमच्यात नव्वद टक्के प्रणिती शिंदेला मतदान पडणार. आणि भाजपवाले काय करायला लागली, ते जे कार्यकर्ता प्रणिती शिंदेला म्हणलं त्याला दाब द्यायला लागलेत फोनवर.
हम्म दाब द्यायला लागली ती.
हा लय दाब द्यायला लागली, तुझं हे बंद करतो, तुझं ते बंद करतो, हम करेगा तम करेगा.
बर, पण का मोदी चांगलं म्हणते ती सगळी?
अहो मोदी चांगला आहे, आमचं पुन्हा त्या आरक्षण बदलल, सगळं ब- बदला बदली करायला लागलं. पुन्हा ज्याला चारशे पार म्हणलं चारशे खासदार गेले आणि जाईल दिल्लीला आणि तिथंच बसेल. चारशे जण सह्या गेलं आणि सगळं बदलल.
अलीकडे या, गाडी जाऊ द्या. बर,
चारशे जण सह्या गेलं आणि सगळंच बदलल.
सगळं बदलल, भ्या वाटतंय. काय वातावरण?
वातावरण प्रणितीताई शिंदे.
प्रणिता शिंदे. महाडकाचं गाव आहे की भाजपमध्ये महाडिक कसं असं
असं महाडिक कोणा महाडिक उभारलं मार काय माग.
महाडिक होरल बर का?
हा
बर का भाजप का नको वाटायला लागले?
भाजप म्हणजे अमित शहा आरक्षण खतम करेगा म्हणते, काय करायचं?
हम्म
अमित शहा आरक्षण खतम करेगा म्हणते, काय करायचं
आरक्षण खतम करल ते काँग्रेसवाले ते देतील काय?
मग?
आधी होती की काँग्रेसवाले, त्यांनी तर कुठे दिले?
होती बरोबर आहे, पण काँग्रेस जरा सत्ता परिवर्तन केल्यावर जरा काय तर नवीन नवीन होते ना.
बर, प्रणिती शिंदेला किती लीड जाईल गावात?
प्रणिती शिंदे भरपूर मताने येईल.
भरपूर मताने. नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय वातावरण इकडं?
सगळं भाजप आहे इकडं.
सगळं भाजप. या थोडं पुढं.
होय.
काय भाजप काय?
भाजप इथं कसं आहे, पुळूज गावात सगळं धनंजय महाडिक जिकडं जाईल, महाडिक गट जिकडं जाईल तिकडं मतदान.
बरोबर. बर, किती जाईल, किती टक्के जाईल गावात भाजपकडे?
ऐंशी टक्के झाली गावात.
ऐंशी टक्के जाईल. काय होईल?
भाजपच.
भाजप हातात हात धरलाय हा, म्हणून म्हणून भाजप.
म्हणूनच भाजप आहे. हा.
बर, ठीक आहे, चला अजून काय लोक आहेत. नमस्कार. काय वातावरण? थोडं इकडे या, गाडी आहे माग आपला उगा अडथळा नको लोकांना.
वात वातावरण काय कमळा चांगला आहे.
कंबळा चांगला आहे.
हम्म.
काय कंबळान काय काय केलं?
काय ना आम्हाला रेशन दिलं फुकाट.
रेशन दिलं. हा हा
अं, अर्धा एकर रान आहे, दोन हजार रुपये देते.
बर बर,
त्यामुळं काय मोदी सरकार फक्त.
मोदी सरकार ह्या वेळेस किती लीड जाईल ह्यावेळेस गावात मोदीला?
हा हा या गावात जवळ एक पाच ते पाच ते दहा टक्के जाईल.
बर,
हे धनंजय महाडिकचं ओरिजिनल गाव आहे पुळूज.
बर, महाडिकांची ग्रामपंचायत आहे का नाही?
हम्म. आहे की माडकाई ग्रामपंचायत आहे.
बर, त्यामुळे तिकडे जाईल.
होय. हा.
काय वाटतंय?
ऐंशी हजार रुपये तोळा मोदीनं सोनं केले.
बर
काय मोदीच्या आईला घोडा लावायचा? ऐंशी हजार रुपये तोळा सो सोनं मोदीने केले.
बर
हा, आणि आमच्या कांद्याला का कांदा बंदी निर्यात पूर्ण केली आणि पेट्रोल एकशे दहा शंभर रुपये केलं.
बर बर बर
जगणं मुश्किल झालं आम्हाला. काय करा, ही निके ह्यांना रेशन फुकट दी, ही दी, ह्यामुळे ही मा ही केले, शेतकऱ्याचं पूर्ण हाल केले. मग ह्यांना आणून काय करायचं? ह्या मोदीला आणून काय करायचं आहे?
बर बर
लोकांनी घ्यायचं आहे का मोदीला? फक्त काँग्रेस.
हम्म
काँग्रेस म्हणजे कोण?
हम्म
राहुल गांधीचं काँग्रेस हो, आणि उद्धव ठाकरे आणि आणि एक कोण, शरद पवार, हे ह्या एकनाथ शिंदे, आजा पवार, आणि ह्यांना गाडा लागते, गाडा लागते का म्हणजे आय घाली फोडाफोडीच करते.
हम्म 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 का हो, का बरं गाडा
काय केलं? हा, फोडाफोडी केले.
थोडा वैतागलाय फोडाफोडी राजकारणाला.
मग काय हे केलंय का? पाक पूर्ण देश ऐकला ह्या कडून तिघांनी, देश ऐकायची पाळ्याली पाक फोडाफोडीचं राजकारण.
देश शिकला,
शेतकऱ्याकडे ह्यांचं लक्ष आहे का कोणाकडे मला सांगा? ह्यांचं ह्यांचंच फक्त चालू आहे.
शेतकऱ्याकडे लक्ष नाही. सहा हजार रुपये द्यायला लागली की मोदी.
त्याच्या आईला घोडा लावा त्या सा अहो साधी ह्यो काही शॅम्पूची पुडी घ्यायची घ्यायची म्हणतात त्याच्यावर जी एस टी आहे, आणि आपलेच डोळा आपल्यात आपल्यात घालते काय सहा हजार रुपये देते.
बर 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 हम्म
त्याच्या आईला घोडा त्या सरकारच्या.
बर, मोदी सरकारवर नाराज आहे
हो, काय करायचं त्यांनी?
तुम्ही बोललाय. ओ बाबा या इकडं. मोदी सरकारवर निबार जाळ काढला काकाने. काय गहू
दुकानदार तेव्हा देत आहेत.
आवाज आहे तुमचं काय चाललंय?
काय नाही, एक नंबर.
कुठलं आहे गाव?
गाव आमचं देगाव,
कुठलं द्या गाव?
हे इकडं वडदेगाव.
वडदे गावचं आहे होय. काय ते वडदे गावात वातावरण कोणाचं?
वातावरण चांगलं आहे.
कमळाचं आहे का हाताचं आहे?
कमळा.
कमळाचं वातावरण आहे. काय काय कमळानं काय काय केलंय?
कमळानं काय केलं नाही, पण लोकांचा ह्या वर्षी जीव कमळावरच आहे.
कमळावर आहे. दोन वर्ष पण आधी कमळावरच होता.
आता बी लोक कमळावरच म्हणते ती.
कमळच म्हणते ती. कमळ चालल मग.
हम्म.
बर, कमळ चालल असं वाटतंय यांना. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला नाही कंबळ चालत नाही.
कमळ चालत नाही का हो?
नाही. काय केलंय तिने मोदी? शेतकऱ्याच्या सगळे विरुद्ध निर्णय येत.
शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय,
हा, विरोधात निर्णय.
शेतकऱ्याला पेन्शन दिली म्हण,
शे काय करता पेन्शनला? जीएसटी बसवली मारणाची त्याच्यावर, शेतकऱ्यावर.
जीएसटी आहे, राम मंदिर बांधले, राम मंदिर
हा, जीएसटी. राम मंदिराला काय, राम मंदिराला घेऊन माणूस जगतोय का?
जगत नाही.
हा, जगत नाही माणूस राम मंदिराला घेऊन. हा, विट्याच आहे.
तुमचं गाव कुठलं? इट्याच आहे. काय शेतात
हम्म. शेतात सगळं ऊस पिकं असली इतर पिकं आहे ती.
ऊस कुठं घालता?
ऊस घालतो याला कारखान्याला, कुठल्या युट्यूबला घालतो, कुठं जाईल तिकडं.
कुठल्या युटोपियाला? पण तुमचं परिचारक तिकडं आहे की मग.
काय करावं परिचारला? बोखंड घेऊ त्याच्यातला, आम्ही गडी आहे काय नाही, त्याला बोखंड घ्यावं परिचारकला.
बर, परिचारक कमळाला सांगितलं तरी पण नाही.
काय कामाला सांगायला काय नाही. ऊसाला हागायच्या आधी, आता भंग्याच्या आधी बादल्या लावा लागली, कुठं बी ऊस न्यायला लागली, काय करायचं मग?
बर,
काय चिलारी काढते काय पण ते
मग ह्या वेळेस काय हात का कमळ?
हात.
हात.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
काय इकडे वातावरण?
वातावरण भाजप सरकार शंभर टक्के बसतंय महाराष्ट्रात.
बर बर बर
कारण का भाजप अं, शेतकऱ्यावर ना शेत नाराज आहे, भाजपवर शेतकरी नाराज आहे, कारण का ऊसाची बिलं किंवा इतर टायमिंगला दिली नाहीत, त्यामुळे शेतकरी नाराज आहे.
बर. हम्म
शेतकऱ्याकडे पैसा नाही.
हम्म हम्म
मोदी सरकारने जेवढे बोललेले काम आहेत ते शब्द पूर्ण केलेले आहेत.
हम्म हम्म हा
राम मंदिर असू द्या, ते पूर्ण रोड केलाय.
अरे काय भाजप काय केलं राम मंदिर, तुम्हाला काय फायदा झालाय?
हा हा
रोड कुठे केलाय? रोड अर्धा केलाय.
अहो,
भाजप तुम्हाला मंदिर काय फायदा सांगा बरं?
बर, या या पुढे या जरा. हा,
तुम्हाला मंदिर काय फायदा आहे?
भाजपचा फायदा आहे.
एक मिनिट, तुम्हाला मंदिर काय फायदा सांगा बरं?
मंदिर नाही. अहो, मंदिर म्हणजे हिंदूचा अभिमान आहे. मंदिर म्हणजे हिंदू धर्माचा अभिमान आहे.
अभिमान असू द्या, पण राम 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 आणि हिंदू तुम्हाला काय मिळतं का?
राम राम म्हणजे हिंदू धर्म आहे. हिंदू धर्म राहिला तर आपल्याला किंमत आहे.
काम केलं तर दाम मिळतंय, काम केलं तर दाम मिळणार आहे.
हिंदू धर्म राहिला तर आपल्याला किंमत आहे, ना तर किंमत नाही.
काम करा दाम मिळेल, काम केलं तर दाम मिळेल.
हिंदू धर्म राहिला तर आपल्याला किंमत आहे, एवढं
काँग्रेस आणि
बर,
लक्षात ठेवायचं.
राष्ट्रवादीनं काम दिलं.
तुम्हाला तुम्हाला वाटतंय कंबळ बरं आहे?
हा.
बर, हो, तुमचं काय मत आहे?
पवार साहेबांनी काँग्रेस, हा
काँग्रेस. तुमच्या गावात कसं होईल?
शंभर टक्के काँग्रेस.
ते मुन्ना महाडिकाचं गाव आहे म्हणते ते सगळं.
जरी असलं तर ते फक्त भीमा कारखान्यापुरतं आणि ग्रामपंचायतला, आमदारकीला आणि लोकसभेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शंभर टक्के होणार.
हा, बर बर, काय होईल?
पंजा.
पंजा का? पंजा का?
पंजाच, बाकीच कशाचं फालतू असले नाही तुम्हाला सांग.
काय माहिती काँग्रेस आणि राष्ट्रवादीने काय केलंय, हाताला काम दिलंय आणि काम आलं तर दाम येतंय आणि दाम आलं तर घरात येतंय.
बर बर
मंदिर बांधून काय फक्त समोर भिकारी बसणार आहे ते.
मंदिराला पैसे काय त्यांच्या घरचा येतं का?
आम्हाला काय राम, राम मंदिर बांधायचा आम्हाला अभिमान आहे,
रोडचं पैसे घरचा येतं का?
हम्म.
पण आम्ही तिथे जाणार नाही किंवा आमच्या गावातले कोण जाणार नाहीत.
योगी आले होते परवा दिवशी उत्तर प्रदेशचे, ते म्हणले
त्यांनी तिथले तिथल्या गरिबांची घरं पाडून तिथं मंदिर बांधलंय.
बर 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 ते म्हणले, ते ते काय म्हणले, हिंदुत्वासाठी भाजपला मतदान करा.
त्याचा फायदा गरिबांना काय आहे का?
हिंदुत्व धोक्यात आहे काय?
दोन हजार चौदा धोक्यात होतं का?
बर बर हम्म बर
होतं का आधी? आम्ही शिकले सवरलेले पोर आहे, आम्हाला बी कळतंय. धोक्यात आधी होतं का? आम्ही तुम्हाला विचारतो, होतं का धोक्यात?
हम्म
नाही विचारतो तुम्हाला, आधी धोक्यात होतं का? तुम्ही पत्रकार आहे, होतं का धोक्यात?
मी आता पत्रकार झालो दोन वर्षापूर्वी, काय आधीच माहित.
बट बट तुम्ही एक भारतीय किंवा मराठी
हा
आपल्यासारखंच आहे ते हे बी हो.
म्हणून सांगा, होतं धोक्यात आधी?
हा हा काय कसं सांगणार मी आता, होतं नव्हतं.
होतं का नाही सांगा आधी? नव्हतं ना, आताही नाही आणि इथून पुढे नसणार आहे.
बर
फक्त काँग्रेसनं आणि राष्ट्रवादी पवार साहेबांना शेतकऱ्यांसाठी शेतकरी जगवला, ती पवार साहेबांनी जगवला.
हम्म हम्म
आणि जी जातीवंत शेतकरी असेल ती काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला मत टाकल. जे जातीवंत शेतकरी आहे ती.
बर, काय देवा, काय चाललंय गावात?
हा, काय नाही बघा, तुम्हाला सांगतो आता किती अस- हे बघा, तुम्हाला सांगतो शेतकऱ्याचा एवढा सरकारी शेतकऱ्याचं नव एक नव नव शेतकऱ्याचं ह्याला काय घेणं देणं नाही आहे सरकारला.
नव
आणि दुसरी गोष्ट काय कशाला भाव आहे?
का हो? बर
कांदा आता निर्यात केली, एक पिशवी शेतकऱ्यापाशी नाही, आणि काय करावं त्या निर्यात अं, चालू करून आता.
बर बर
दुसरी गोष्ट म्हणजे काय, खताचे दर वाढवलं आणि सहा हजार रुपये देतात ते आमची जीएसटी एक लाख रुपयाचा वर्षाला कमीत कमी शेतकरी खत घेतो, अठरा हजार रुपये जीएसटी आमच्यातलीच जाते हो, आणि आम्हाला सहा हजार देते म्हणजे बारा हजार त्यांनाच उलट जास्त जाते.
बर बर हम्म ए, बा- ह्यावेळेस भाजपला नाही म्हणा.
नाही नाही नाही, सगळं फुल
काँग्रेस.
काय वातावरण?
काँग्रेस.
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 भाजप का नको वाटायला?
नाही,
अजिबात नको. महागाई जास्त
मोदी हद्दपार.
भाजपने.
बर. गावात मुन्ना महाडिकांचं ग्रामपंचायत.
नाही, आम्ही सरकोली आहे.
सरकुली आहे.
आम्ही पुळूच आहे.
आम्ही बाजारला आलो.
तुम्ही पुळूच आहे. सरकुली नाही आता बाजारला.
मग जवळ आहे इथं आम्ही.
गावात नाही बाजार. बर, काय वातावरण एकंदरीत सगळीकडे?
आमचं ऐंशी टक्के होते गाव.
सरकोली. तुम्ही कुठलं?
इथलं पुळच आहे.
काय पुढचं वातावरण?
पुळच काय वातावरण आता भाजपला हातभर करून टाकायचं. काय मराठ्याला आरक्षण दिलेलं नाही, काय नाही.
महागाई बी जास्त.
बर.
पोरं शिकून पडली डिग्रीवाली, काहीच फरक नाही.
बर. बर.
डिग्री शिकली ना पोरं, माझंच पोरं शिकले, बोला डिग्री झाली, इंजिनियर झाले, म्हटले आरक्षण नाही, आरक्षणामुळे आत गेलं.
नोकरी नाही. जुन्या काळातल्या निवडणुका दोन हजार चौदा एकोणीसच्या आधीच्या आणि आताची ही निवडणूक, काय बदल वाटतोय तुम्हाला?
हा आता ही चुरशी निवडणूक आहे.
चुरशी निवडणूक आहे.
हा.
बर, काँग्रेसला किती लीड जाईल मग इथनं?
हम्म, भरपूर लेट जाईल.
भरपूर लीड जाईल.
हा.
तुम्ही बोलला का?
घेतलंय, बोललोय बोललोय मी.
बोललाय का? बरं, या अजून काय लोक, काय नाव?
सचिन कुंभार.
कुठलं गाव?
पुळूज.
तिथलं आहे काय?
हा.
निवडणूक लागली, कळालं का?
होय.
काय वातावरण?
वातावरण आहे की जरा भाजपचं चालू आहे.
भाजपचं चालू आहे.
होय.
काय काय भाजपने केलंय?
काय काय केलंय आता तुम्ही बघितलं नाही काय?
हम्म.
सगळेच केले. शेत शेतकऱ्याला पैसे दिले तर धान्य फुकट दिले.
बर. धान्य फुकाट दिले.
हा.
अजून?
अजून बरीच कामं केली ते.
भाजपचा उमेदवार कळाला कोण आहेत?
आहे ते ते अं, राम सातपुते, ते अं, इकडलं माळशिरसचं.
माळशिरसचा आमदार आहेत.
हा, हा.
बरोबर. काय वातावरण?
बरोबर. काय बरंच आहे, एकदम आनंदात आहे. हाही आनंदात आहे बघा वातावरण.
पण तापमान कसलं वाढलंय?
काय माहित आहे अहो हे सोडतं, हे सोडत नाही हो. काय माहित आहे का हे हे भाजप सोडत नाही.
तापमान हो, तापमान.
ती लोक कसे आहेत माहित आहे? इथं मुन्ना महाडिकाचा आहे जरा. काय मुन्ना महाडिकाचा आहे.
मुन्ना महाडिकांचं गाव. हम्म.
हे कसं आहे माहित आहे, हे गाव एकदम ह्याच्या एका कलेवर आहे.
बर.
एका कलेवर असल्यामुळे हे काय ब- बोलणार, बोलत असतील काही बोलू द्या म्हणा, पण चांगलं वातावरण आहे.
हम्म. कुणाला चांगलं वातावरण आहे?
हा, भाजपला.
भाजपला चांगलं वातावरण. भाजपला लीड जायला वाटतंय.
जातंय.
काय नाव?
हे नागा बोल.
नागाव प्रणितीताई शिंदेला मत टाकणार.
हे तुमचे मित्र भाजपला म्हणले की कमळाला.
ती काय काय अशी गावाली कितीच राहायची.
बर.
ती उपलाने आम्ही गावाला आहे.
परिणतीला का बरं मत?
तुम्ही आडो बोला असला आमचं वाटून केले.
कुणी?
वय पैसे घेते मोदीवर, काय करायचं पैशाला?
मोदीने वाटोळ केलंय का तुमचं?
जे बसवायला नको तो त्यालाच कळलं नाही जे जे
बर, ठीक आहे. काय तुमचं नाव?
माझं शिवाजी.
हा, थोडी इकडे या, गाडी जाऊ द्या.
शिवाजी.
काय गावात कंबळ बर वाटतंय का हाताचा पंजा?
अ, कंबळ.
कंबळ का कंबळ?
हा. का तर ते ब- दोन हजार सोडतो चार महिन्याला.
दोन हजार रुपये सोड येते का व्यवस्थित?
हा, येतं.
अजून काय काय येतंय?
हा, रेशन येतंय, येतंय रेशन येतंय.
रेशन येत का?
रेशन बिश तुम्हाला येतंय का?
येते.
येतंय तुम्हाला हो?
येते आम्हाला बी काय.
मग कोणाला मतदान?
आमचं महाडिक पार्टीच आहे पुळूजमध्ये.
महाडिक पॅटर्न इकडं.
हा, हे पुळूजमध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के महाडिकाचे माणसं आहेत.
बर बर. महाडिक म्हणतील ती. बर बर बर.
बाकी ब- इथं कोणाचं काही आता थोडं आहे ती काय तर बोलते ते असं तसं. आता बा लोक नुकसान झालंय, कशामुळे झालंय?
हा हा.
निसर्गाने केलंय काय, देवाने केलंय, कोणी केलंय?
हम्म.
खर्चाला काय आहे का नाही? चला अर्धे अर्धे प्यायला.
आलं का नाही काय खर्चाला अजून?
आता हे बाई, होय, हे आपला मानेनं पंधरा कोटी ऐंशी लाख रुपये निधी दिले या गावाला
कुठलं काय आहे? आल्या मागतोय.
यशवंत मानेनी.
यशवंत मानेने.
बर,
हं.
मग अजून काय, अजून काय द्यावं गावाला?
त्यामुळे ह्या वेळेस यशवंत माने सांगतील तसं. ठीक आहे, अजून काय द्यावं दादा? नकोच काय? ठीक आहे, नमस्कार.
कशाची मुलाखत?
काय नाही, निवडणुकीचं काय वातावरण आहे बघा म्हणलं पुळजत.
निवडणुकीचं वातावरण, निवडणुकीचं वातावरण अं, कमळाला होईल की.
हा, कमळाला होईल. कारण काय आहे कमळाला होईल? थोडं अलीकडे या.
घेऊ दे आम्हाला अर्धे.
थोडं बाजूला सरा, ती या कॅमेरा आहे हो, तुम्ही बाजूला सरा, परत भेटतो तुम्हाला. सरा जरा.
कमळाला होईल म्हणजे अं, रेशन ही चार पाच वर्ष झालं मोफत आहे.
रेशन आहे. बर बर बर.
हा, आणि गोरगरिबाला स्कीम आहे त्या चांगल्या.
गोरगरिबाला स्कीम आहे. बर.
हा, घरकुल आहे.
घरकुल आहे. बर. ह्यावेळेस पुळजत लीड कुठं कुणाला जाईल?
कमळाला.
कमळाला जाईल जास्त. बर, ठीक आहे. कोण आहेत?
पूजा मिलिटरी मॅन आहे, रिटायर आता झाले.
नमस्कार. ओढून आणलंय तुम्हाला त्यांनी धरून असं पाक. लय जिगरी मैत्र आहे काय आहे का नाही?
नाही मग.
कुठे गेली सर्व्हिस?
अं, सगळ्या देशात केले.
सगळ्या देशात केली. काय तिकडं देश सेवा करून आलाय, तिकडं आलाय, तिकडं तुम्ही जीव उदारावर ठेवलाय.
बर. हम्म.
राजकर्ते चालवते का नीट देश?
राजकर्ते मग ते आम्हाला पटत नाही, पण चाललंय चाललंयच त्यांचं.
चाललंय चाललंय.
हा, आज तागायत.
बर. देशाच्या मजबूतीकरणासाठी, देश चांगला राहण्यासाठी काँग्रेस बरं वाटतंय का भाजप बरं वाटतंय?
हम्म हम्म. मजबूतीकरणासाठी भाजप नंबर एक.
भाजप नंबर एक. बर बर बर.
येस. भाजप का ड्यू टू ब्रिटनच्या राष्ट्रपतींनी त्याला मिठी बी मारली आणि त्या भाषणात काय म्हणलाय नरेंद्र मोदीजी, म- त्याला मिठी मारला आणि ती Modi is the boss of all world.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
ब्रिटनचा राष्ट्रपती आहे, पंतप्रधान ते म्हणला, त्यानं मी भाषणात ऐकलंच.
हम्म. त्यामुळे ह्यावेळेस काय, त्यावेळेस मोदी बसतील सगळीकडे.
मोदी. आता सध्या सुद्धा आम्ही मोदी मोदीच म्हणतो.
मोदी मोदी.
येस. का तर.
काय म्हणताय बाबा?
पन्नास द्याय रे पूजा अर्धे.
<laughs> थांबा जरा, गोळा बातम्या करून येतो, बघ देतो, थांबा.
चल ग मामा. हो, तवर तीच द्यायचं.
या थोडं. काय वातावरण काय निवडणुकीचं इकडं?
वातावरण आता सध्या तर
हं, हं. थोडं आणि इकडे टेम्पो आलाय, टेम्पो आला इकडे या.
काय वातावरण इकडे?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे का?
हा, काय मोदीने काय केले आता?
प्रणिती शिंदे बर,
गोरगरिबाचं काय केलं मोदी?
काय केलं नाही?
नाही, काहीच केलं
तुमच्या गावात तर महाडिकाचं सांगितलं ऐकतो मध्ये लोक
नाही. नाही मालकी नाही, मालकाने काय बिल दिलं का कारखान्याला?
दिल नाही. थोडं इकडे कस काय दिलं नाही बिल?
नाही नाही दिलं. काय माहित आता.
बिल दिलं नाही महाडिकांनी.
नाही नाही.
मग यावेळेस गावात काय होईल?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे लीड जाईल. बरं, ठीक आहे. या अजून काही लोक आहेत आपल्या सोबत, त्यांना बोलू. राम राम. काय नाव?
राम राम. भिवा ताटे, पुळूज.
गाव पुढं इथलंच आहे. काय निवडणुकीत वार काय इकडं?
निवडणुकीला चालूच आहे आता निवडणूक.
गाड्या बिड्या फिर लागल्या का नाही?
हा, जसा आला उद्या प्रचार संपला ना, आता काय हम्म मतदानच.
उद्या प्रचार संपला एकदा, सात तारखेला मतदान. काय वाटतंय कोण बरं आहे?
आमच्याकडे बघा कमळ आहे.
कमळ आहे.
हम्म
बर, महाडिक सांगते म्हणून काय आवडतंय कमळ?
महाडिकाचा काय संबंध आहे?
बर,
मोदीला बघून आम्ही कमळाला टाकणार आहे.
मोदीला बघून का बर मोदी आवडतोय?
हा, मोदीनं पडत्या काळात गोरगरिबाला लई सांभाळला आम्हाला.
सांभाळलंय काय काय कस कस सांभाळलं?
हा, फुकट रेशन दिलं, गॅस दिला.
फुकट रेशन दिलं, गॅस दिला,
स- कोरोनाच्या काळात तुम्हाला सांगतो, कोणी घरच्यांनी विचार केला नाही, त्यांना आम्हाला सांभाळ. हा, मोदीनं सांभाळलं.
मोदीने सांभाळलंय. मोदीला मतदान ह्या वेळेस.
हा, मोदीला मतदान उघड.
कंबळ काय हो ह्या वेळेस
कमाल.
ए माझ्या बोल की.
कसं होईल?
बोल की.
महिना नाही थांबा, मी विचारतो त्यांना. कंबळ बरं वाटतंय का हाताचा पंजा बरं वाटतोय?
हाताचा पंजा बरा वाटतो.
हाताचा पंजा बरं वाटतोय का हो? हाताचा पंजा का बरं वाटतोय असं विचारलं.
ना, हाताचा पंजाच बरा आम्हाला.
हाताचा पंजा बरा आहे. बर, होय हो.
बोला की.
हाताचा पंजा बरा आहे कमळ
नाही नाही, पंजा पंजा.
पंजा.
हा
का का आता म्हणले मोदीने आम्हाला गॅस दिला, रेशन दिलं, कोविड मध्ये आम्हाला सांभाळलं.
बर. कोविडमध्ये काय सांभाळ आता आपण जिवंत आहे फक्त उद्धव साहेबांमुळे जिवंत आहे.
ती म्हणले बाबा मला काय माहित. बर बर,
हा, मोदी असता म्हणजे मागच झाला असतं.
काय झालं?
तीन तेरा नऊ अठरा.
तीन तेरा नऊ अठरा.
हा,
यावेळेस गावात ना कशी काय होईल लीड?
परत ताईला येईल.
लीड प्रणित ताईला झालं.
पंजा पंजा.
पंजाच का? बर, ठीक आहे. या अजून काय बघू काय काय आहेत. नमस्कार. गाव इथलंच आहे, पुळूज करत आहे.
पुळूज हा हा हा
काय पुळूचं वातावरण उकडायला लागले कसलं?
काय पुळूज आता काय सांगायचं त्या लोकांच्या मर्जीवर आहे हो.
मर्जेवर आहे. काम कोणाच बरं वाटतंय, कंबळ का हाताचा पंजा बरा आहे?
पंजा पंजा.
हाताचा पंजा.
हा
भाजप होती की आता दहा वर्ष, काय काम झालं काय केलं?
होते की मग भाजप काय केली भाजपनं? महागाई वाढवली, जीएसटी वाढवला, शेतकऱ्याला दोन हजार दिलेले दिसते दोन सहा तीन महिन्याला.
बर बर,
आपल्याला पेट्रोलचं दर किती वाढले?
पेट्रोल दर वाढले,
हा, जीएसटी माझ्या ऊसात जीएसटी जातो तेवढं मला पैसे मिळत नाहीत.
तेवढं पैसे मिळत नाही,
खताच्या खतात तर जाते तेवढं मिळत नाही.
मिळत नाही.
हा,
आणि काय करता, दोन हजार द्यायचं इकडे दहा हजार न्यायचं.
तसं आहे.
हा?
बर, काय होईल वातावरण काय आहे?
काँग्रेस.
काँग्रेस का? काँग्रेस का?
काय सगळे आश्वासनच दिले ते आतापर्यंत.
बर.
पंधरा लाख देतो, नोकऱ्या देतो, काय दिले?
बर.
काय दिले भाजप?
हम्म.
महागाई वाढवली, मराठा आरक्षण नाही, का उपयोग?
नाराज आहे भाजपवर?
नाराज काँग्रेसच एक नंबर.
काँग्रेस. तर थांबूया आता, बाजार आहे, म, भरपूर माणसं आहेत, बोलत जाईल तशा अनेक प्रतिक्रिया येणार आहेत. तर अ, हा कौल आहे मतदानासाठी दोन ते तीन दिवस शिल्लक आहेत. मी ज्या गावामध्ये उभा आहे अ, त्या गावामध्ये अ, भाजपचे कोल्हापूरचे जे काय राज्यसभेचे खासदार आहेत धनंजय महाडिक, त्यांचं एक गाव आहे, त्यांचा इथे एक सहकारी साखर कारखाना सुद्धा आहे. सहकारी साखर कारखाना निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे. या गावात त्यांचं अ, ग्रामपंचायत सुद्धा आहे. मात्र लोकांचा जो काय कौल आहे तो संमिश्र प्रकारचा आहे. महाडिकांनी सांगितलं आम्हाला भाजपला मतदान करायला, म्हणून आम्ही अ, कमळाला मतदान करणार आहे. तर बरेच जण भाजप सरकारवर नाराज सुद्धा असल्याचं एकंदरीत चित्र आहे. तीन दिवस मतदानासाठी शिल्लक आहेत. खरं तर कशा पद्धतीचा प्रचार या सगळ्या तीन दिवसात होतोय आणि काय नक्की लोक मतदान केंद्राकडे जाताना मतपेटीत काय विचार घेऊन जात आहेत आणि बटन दाबताना काय विचार करतायत हे महत्त्वाचं असणार आहे. लोकांनी काय विचार केला हे मात्र आपल्याला चार जूनला निकालातून कळणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi News, Puluj.